मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जळगाव जामोद तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पत्ते खेळून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजीत पाटिल यांनी केली.
पहिले इमानदारीने सांगा.
अरे, या कृषी मंत्र्याचा करायचं काय? अरे, या कृषी मंत्र्याचा करायचं काय?
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
माणिकराव कोकाटेचा राजीनामा द्या.
कोकाटेचा राजीनामा, कोकाटेचा राजीनामा, कोकाटेचा राजीनामा.
माणिक कोकाटेचा राजीनामा, माणिक कोकाटेचा राजीनामा. माणिक कोकाटे हाय हाय, माणिक कोकाटे, माणिक कोकाटे. जिथं कायदा बनतो त्या ठिकाणी जर एखादा मंत्री अशा पद्धतीचं कृत्य करतो, तो अजूनही बेशरमपणाने म्हणतो मी काही चुकलो नाही, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्याला ताबडतोब हाकलायला पाहिजे. त्याला त्याचं स्पष्टीकरण मागायचं कामच नाही आहे. त्याला ताबडतोब इथून काढलं पाहिजे. आणि मग शेतकरी चर्चा तिथं शेतकऱ्याची पोरं देशोधडी लागून त्या जंगली रमीमुळे, त्या बाकीच्या कोणते कोणते ॲप आहेत त्याच्यामुळे ती चर्चा तिकडे चालू आहे. हा त्याच्यातच खेळून राहिलेला आहे. म्हणजे केवढा मोठा हा या ठिकाणी व्यापारी असेल, त्याचा बंदोबस्त बसला पाहिजे. मग त्याचा हे करायसाठी म्हणजे तो जर तिथं पत्ते खेळू शकतो तर आपण तहसील कार्यामध्ये पत्ते खेळूया. आपण कायद्याचा भंग जर आपण करून राहिलो असेल तर पहिले शिक्षा त्याला झाली पाहिजे, मग शिक्षा आम्हाला. हा त्याला मेसेज गेला पाहिजे. हा मेसेज त्यापर्यंत पोहोचवा. आणि मुख्यमंत्र्यांना पण समजलं पाहिजे की आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो, आम्ही सांगू इच्छितो. आणि मुख्यमंत्री महोदय, तातडीनं सदर व्यक्तीला तुम्ही या ठिकाणी पक्षातून, आपल्या त्यांच्या मंत्रिमंडळात आपण कमी केलं पाहिजे.
तुम्ही जर त्यांना मंत्रिपद ठेवत असाल तर तुमचं त्याला समर्थन आहे त्या पत्ते खेळण्याला, असा त्याचा अर्थ जाणार आहे. माननीय अजितदादा असोत, फडणवीस साहेब असोत किंवा तुमचे जे एकनाथ शिंदे असोत, तिघही जण लोक जबाबदार तुम्हाला पकडणार आहेत की तुम्ही लोक त्याला कॅरी ऑन कराल तर तुम्हाला असे लोक चालतात, तुम्हाला पत्ते खेळणारे गॅम्बलर लोक, विधानभवनामध्ये पत्ते खेळणारे लोक तुम्हाला मान्य आहेत, हा त्यातून अर्थ होणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिमेला प्रचंड डाग लागलेलाच आहे, तो अजून जास्त कलंकित होऊ नये यासाठी तातडीनं त्या माणिक कोकाटेला तिथून त्याची खुर्ची खाली केली पाहिजे, असं आम्ही आपल्याला या ठिकाणी एक प्रकारे ठणकावून सांगतो सबंध शेतकऱ्याच्या वतीने.
आणि कोकाटेचा
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय?